सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
ग्रामीण रुग्णालयात विविध शस्त्रक्रिया व वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन. मुरबाड तालुक्यातील टोकावडे ग्रामीण रुग्णालयात नव्यानेच रुजू झालेल्या तेथील मुख्य अधिकारी मोकाशी यांच्या संकल्पनेतून परिसरातील आजारी रुग्णांना टोकावडे ग्रामीण रुग्णालयात उपचार मिळावेत व रुग्णांना बाहेर कुठेही रुग्णालयात जायची वेळ येऊ नये या उद्देशाने टोकावडे रुग्णालयात शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात शस्त्रक्रिया व वैद्यकीय तपासण्या केल्या जाणार. तसेच हे शिबिर दोन दिवस असणार आहे. चोवीस एक दोन हजार पंचवीस व दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण रुग्णालय टोकावडे व सहयोगी संस्था यांच्या सहयोगाने जनरल, स्त्रीरोग, नाक, कान, घसा, हाडांचे, डोळ्यांचे आजार, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया व इतर सर्व प्रकारच्या आजारांचे निदान व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यसम्राट आमदार किसन कथोरे, मुरबाड विधानसभा यांच्या शुभहस्ते होईल. त्यामुळे या शिबिरात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपल्या आजाराची निदान व्हावे असे टोकावडे ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने सांगण्यात आले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.